So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा चौथा दिवस आणि आज गौरीच्या आमच्या पात्र्या पण येणार आहेत. त्या पण मी वहिनी तिकडे जातील गौर आणायला, गौरीच्या पात्र्या आणायला, त्या ते पण फुटेज मी वहिनींना घ्यायला सांगेल आपल्या ब्लॉगमध्ये टाकण्यासाठी. आणि आज आपली गौर कशी बांधतात ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर कसा आपला आजचा दिवस जातो तो आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कनेक्ट राहा.
हा, भाभ्याला
का आणले रे? काय होत्या? अरे जरा मोठ्या बिट्या तरी आणायच्या. गाईज, तर आज आहे आमच्या दिदींची तर आम्हाला जेवायला सगळ्यांना. तर इकडं चालू आहे जेवण.
हे बघ काय काय दाखव. दाखव तो नाही दाखव.
इकडे बघा, यांची तर आम्हाला जेवायला आहे आज. यांचा पाच दिवसाचा गणपती आहे, त्याच्यामुळे आज आम्ही इकडे सगळेजण जेवायला आहोत. आणि आपण बघूया जेवणामध्ये काय काय आहे. बाहेर निवड ठेवलाय का नाही तो काढला वाटतं, काकांना दिला. तर चला आपण दाखवतो मी तुम्हाला काय काय आहे जेवणामध्ये आज. अ हे बघ, इथं अर्धा हो. इकडं काय आहे हो?
वरण, चना डाळ, कोबी,
मर हा, ही चणा डाळ कोबी आहे इथं,
तो मसरू या छोल्याची भाजी,
छोल्याची भाजी आहे इथं, इकडे भात आहे आणि याच्यान काय आहे वरण, आणि इकडे कोशिंबीर, पुऱ्या, भजी, पापड.
वरण, पुरी, कारल्याची भाजी.
काम चालू आहे अजून. आता मी घेते जेवायला. हे जेवणामध्ये बघा, मगाशी सांगल्याप्रमाणे इथं कांदे भजी, कोशिंबीर आणि ही कारल्याची भाजी, कोबी चणा डाळ आणि छोले आणि श्रीखंड पोळी आणि पापड. आता मस्त जेवून घेतो आणि नंतर ब्लॉग आपला कंटिन्यू करतो. आणि इकडे काकी पण आल्या जेवायला. इकडे किरण दादा आहे बाहेर, इकडे अजून जेवण चालू आहे.
मोबाईल बाबून गावात नेलाय तुझ्या नाही का?
कशा घसरल्यान बघा जेवायला, सगळ्या आखी टोपा घेतल्यान ना घसरल्यान का आला.
तुझ्या का नंबर सांग.
आमची मावशी भाकरी करते सांग.
हम्म डोकरे बाय.
आजी
अ डॉक्टर मॅडम,
डॉक्टर मॅडम आहे तरी बोल.
ओ डॉक्टर मॅडम, भाव काय लागल्या?
आला आता.
आला आला, Bye bye.
Okay bye.
ए थांब.
काय तर काही इकडं चालू आहे करंजा, करंजा आणि गुलाबजामसाठी इकडं पाक चालू आहे. आत्या मागाशी भरभरून जेवले, पोट भरून पकी.
भज्या खातानी
हा, तुम्ही बघितलं असेल कशी जोर घेतलेली. आणि आता तो सगळा जेवण निचरवाला आले इकडं.
भेटत नाही बरं, खायच होते.
<laughs>
हे शंकरपाळ्यांचा केलाय.
तर हा असं कधी बघलाच नाही, भजी कधी खालीच नाही, कारण की दुर्गा दुर्गा काय
तिने असलं कधी बघलाच नाही. हा, पहिल्यांदाच खाल्ली ना भेटली तर.
जनावरांच्या जनावरांच्या पण या बघ,
गाईज इकडं आत्याने बघा मस्त शंकरपाळ्या केलेल्या आहेत,
हा, अजून काढल्या नाही.
या जनावरांच्या आहे ना,
अजून काढल्या
आणि आमच्या मम्मीने केल्या भरपूर.
जनावरांच्या तसं.
आणि मम्मीने बघा सगळ्या फुटल्या.
होय, असा करता मम्मी त्याला बघा सांगतोय झोपलो होतो.
आमची मम्मी झोपेतून उठली ना म्हणून असे करते.
हा आणि ह्या मला झोपूनच देत नाही, नुसतं ब्लॉक करायला ब्लॉक करायला चालले यांचा.
हा हा.
भाजी भाजी आहे मग.
गाईज बघा वहिनीचा चालल्या आमच्या गौरीच्या पात्र्या आणायला. तिकडच्या व्हिडिओ ॲड करतील म्हणजे त्या घेतील वहिनी, त्या मी टाकीनच.
हॅलो, हा सांगितलंय कल्प्याला. हा आता घेऊ साडी.
अजून बांधा थोडी, खाली येते.
अजून बांधू बघायची मग सगळी आज कोण नाही, सगळीच बोलतील.
बोलणार कोण?
सगळा भरलाय, तुम्हाला बघायची गरज नाही, सगळं देऊ आम्ही इथनं बांधून.
सांगते साडी लावायला घेतली आता. रोशन सांगते.
नाही हो तो नाही.
बरंच कळत याला दिसलं नसतं मस्त.
मस्त वाटलं असतं ना.
हे ताना दिसलं नसतं असं ना. काय काम असलं तर काय एडिट वगैरे करायला टाइम नाही भेटत. आम्ही आता ऋषींचे केले, एडिट करायला टाइम नाही आम्हाला. हम्म.
म्हणून
पण नंतर ना तिथे घ्यायची का इथं?
तिथं घेतली असती, तिथं लगेच निघतील, तिकडं निघूच नका.
आरती होईल.
हे भेंडीचा पिवला फूल फुल ग भेंडीचा पिवला फूल,
भेंडीचा पिवला फूल फुल ग भेंडीचा पिवला फूल.
गणरायाला हानी निडूल रे देवा तुला कानांचं हानी निडूल.
गणरायाला हानी निडूल.
तुला कानांचा हानी नडूल.
ए भेंडीचा पिवला फूल फूल ग भेंडीचा पिवला फूल, गणरायाला हानी निडूल र देवा तुला कानांचं हानी निडूल.
भेंडीचा पिवला फूल फुल ग भेंडीचा पिवला फूल, गणरायाला हानी नडूल, देवा तुला कानाचा हानी नडूल.
ए जास्वंदीचा फूल लाल लाल ग जास्वंदीचा फूल लाल,
जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल.
महादेवाचा बाल यो गणपती पार्वतीचा बाल,
महादेवाचा बाल यो गणपती पार्वतीचा बाल.
ए जास्वंदीचा फूल लाल लाल ग जास्वंदीचा फूल लाल, महादेवाचा. हे आंब्याचा रस कारून झालो मी जार, पाण्यान लाविली धार र बाबा पाण्यान लाविली धार.
आंब्याचा रस करून झालं मी जार, पाण्याने लाविली धार र बाबा पाण्याने लाविली धार.
सासू माझी हाय पक्की न ठ्याल, करीते रोज माझ हाल र बाबा करीते रोज माझ हाल.
सासू माझी हाय पक्की नट्याल, करीते रोज माझा हाल र बाबा करीते रोज माझा हाल.
ए आंब्याचा रस कारून झालो मी जार, पाण्यान लाविली धार र बाबा पाण्यान लाविली धार.
मग तुमचीच जास्त घेतले.
पाण्याने लाविली धार र बाबा पाण्याने लाविली धार.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली.
गौराई आली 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 गौराई आली, नवसाला पावणारी, आली आली गौराई आली.
तर आपल्याकडे स्वतः महेश पाटील, मातोश्री फिटनेस. तुझं नाव लक्षात. डबल डबल खिशा घालून घेत होतो, पण मी ब्लॉग चालू केला म्हणून डबल ठेवलं ते खाली. का आधी माझा कॅमेरा चालू पाहिजे होता. या ना. काय करणार आम्ही, पाहुणे आल्यावर जायलाच लागतो ना. चापटोईन मला जर मारला तर इकडं. अग बाय माझे बाय, तू बिड्डा एकटीच निसतास काय? इकडं बिड्डा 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 चालू आहे. हा, आणि इकडं गौरीची साडी लावता. मी मी बांधताना आमचे काका आलेले म्हणून तिकडे गेलो. ते फुटेज काय मला घेताना आले तरी पण बघा तुम्ही. डॉक्टर मॅडम बघा जरा, इंजेक्शन कुठं द्यायचा? बोल तू फक्त बोल. बिड्डा बिड्डा नाणी आलेली. आणि काही हिची अंगली झाले, डायरेक्ट शॉक लागली हिला, म्हणून ही मगाचपासून नव्हती, डायरेक्ट चिटकून राहिलेली मशनीला कपडे धुतले नाही. नाणी यायला तुम्ही आमंत्रण द्यायचा ना, शॉक लागली तो. मग भेटलो तरी तुम्ही चांगला नाही. आणि आपली गौरीचा मस्त मुखवटा लावलेला आहे. अजून जाम काम बाकी आहे. आणि वहिनी फक्त सांगायला कसं आहे, उलटा सुलटा सरळ. गाईज अशा प्रकारे आमचे गौर रेडी झालेले आहे. आणि जेवढा काही सोना आहे तो सगळा खोटा आहे, नाही तर तुम्ही चोरी करायला याल. जेवढा काय तेवढा सगळा खोटा आहे.
त्यांना बोलते रे
<laughs> अरे शक्रू बाबा बसले काय बाजूला? <laughs>
तो हार थोडा वरती पाहिजे ग.
नको, बरोबर आहे.
कंचा तो साई आहे, साई आहे.
वरचा ना तो वरती पाहिजे. फुटेज फुटेज काय येतं वहिनी. आणि इकडे दुसरी गौर, सस्ती गौर बघा, सस्ती गौर. गाईज आमचा मामा आणि मामी गौरीसाठी सहकार्य करायला आले. कसा काय करतात ते बघायला आले. <laughs>
त्यांची खुर्ची येत आहे.
हा, ही.
आणि ही आमची चिंगी बघा इकडे. चिंगी ऐकर ऐकर इकडं, ओय. इकडे कॅमेऱ्यामध्ये ऐकर, इकडे ऐकर, मोबाईल मध्ये ऐकर, ऐकर. लास्ट नुसती.
हात खुर्चीला कसं? हे बघा आमचे विनय भाऊ.
कशी वाटते आमची गौराई तुम्हाला? उद्या गौराईचा ब्लॉग बघायला भेटेलच आणि आमच्या आत्याच्या अंगात येईल आणि अशी आव कापूर खाईल. तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. आणि ही आमची गौराई बघा इकडे. उद्या तुम्हाला गौराईचं रूप दिसेलच.